तर रात्री खूपच पाऊस आला आणि त्याच्यामुळं लय गाजत होता, खूपच पाऊस आला आणि पाणी पण खूप वाढलंय आणि लय गंडूळ आलंय. तर असं वाटतं का आपलं किवटं पण वाहून जाईन किंवा किवटाचं एक तरी पदर तुटन. लईच पाणी झालंय. काल हे सगळं कमी होतं, बघू शकताय एवढं पाणी वाढलंय आणि गंडूळ पण झालं. आपल्याला गंडूळ पाणीच पाहिजे, कारण गंडूळ पाण्यालाच muri मासे खाली उतरतात. तर आपण पटपट जाऊ आणि लोकेशन पण जबरदस्त आहे आणि पावसाचं वातावरण रात्री धरून डोंगर पण दिसत नाही एवढं तर झालंय वातावरण पाण्याचं. आता पाच दहा मिनिट झालंय पाऊस उघडलाय, तर आपण पटापट जाऊ आता आणि मग तुम्हाला दाखवतो तिथे पोहोचल्यावर. आपण जवळपास आलोय आणि किवटं आपण दोन लावल्यात, एक इथे आहे आणि तिकडे खाली आहे. तर आपण पहिले हे बघू आणि मग खाली जाऊ. तर चला पटापट, कारण की परत पाऊस येईन आणि चालता येणार नाही, कारण की चिखल लई झालाय आणि चालताना पाय लई घसरत्यात, त्याच्यामुळं आपण पटापट जाऊ. फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलोय आपल्या लोकेशनवर. बघू शकताय लईच पाणी आहे आणि इकडं वरती पण आपण या साईड लावलं क्यूट, बगळं पण बसली होती. तर चला पटापट, सांगितलं होतं तुम्हाला का आपलं जोळलं गेलं असं बुडून, तुटून तर बुडून गेलंय आपलं जोळलं. तर आपण पटापट जोळलं लावून घेऊ आणि खाली जायचं आपला. तर चला पटापट आपण लावून घेऊ, त्यात बघू muri मासे आले का नाही. मित्रांनो फायनल बघू शकताय जबरदस्त muri मासे सापडल्यात. हे बघू शकताय जबरदस्त muri मासे लई सापडल्यात. तर मित्रांनो जबरदस्त muri मासे बघू शकताय. फायनली आपल्याला muri मासे लई सापडल्यात, बघू शकताय. हे muri मासे इतके सापडल्यात, सगळे muri मासे आहेत, बघू शकताय. तर मित्रांनो फायनल आपल्या muri मासे सापडल्यात, बघू शकताय लई जे हे सर्व muri मासे बघू शकताय. muri मासे लई सापडल्यात.
मित्रांनो बघू शकताय muri मासे लय सापडल्यात. हे बघू शकताय किती आहेत, सर्व muri मासे आहेत, पांढरे muri मासे इकडे पण आहेत. हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला पहिलं किवटं दाखवलं, जे झोळणं पहिलं आपण तिकडे वरती लावलं होतं, आता हे दुसरे आहे. आणि या दुसऱ्या झोळण्यात किती muri मासे उतरले ते पण दाखवले तुम्हाला. बघू शकता हे सर्व muri मासे लईच आहेत. तर चला आता आपण muri मासे आता त्याच्यातले पांढरे निवडून टाकणार आहे आणि muri मासे घेऊन तुम्हाला मार्केटला जाणार आहे. आणि आज लई दिवसात तुम्हाला आमचं मार्केट दाखवणार आहे. तर चला आता आपण डायरेक्ट मार्केटला गेल्यावर तुम्हाला दाखवीन. तर मित्रांनो माझा व्हिडिओ बघत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट पण करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर आता तुम्हाला डायरेक्ट मार्केटला मार्केटला गेल्यावर दाखवीन कसं गिऱ्हाईक असतं मुरे माशाला. बघू शकता मित्रांनो लईच गर्दी आहे खूपच muri माशाला.
वरात बोलतो.
तर हे आमचं मार्केट आहे आणि बघू शकता इथे muri मासा, तर खूपच गर्दी आहे, तिथे जाता पण येत नाही. फायनल तुम्हाला आमचं मार्केट दाखवलं आहे.